Osmanabad जिल्ह्यातील ताजे अपडेट मिळवण्यासाठी Osmanabad न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करण्यास विसरू नका.
काल दिनांक 24/9/2021 रोजी आम्हाला गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की उस्मानाबाद औरंगाबाद रोडच्या नजीक काही बाहेर जिल्ह्यातील लोक मांडूळ जातीचा साप इकडे विक्रीसाठी घेऊन येणार आहेत अशी माहिती मिळाल्यानुसार आम्ही दोन पंचांना घेऊन आमची टीम त्या ठिकाणी पोचली असता त्यांना त्या ठिकाणी एका बॅगेमध्ये मांडूळ जातीचा साप त्या लोकांच्या सोबत आढळला. त्यावेळी दीपक शिंदे, विजय कठारनवरे, संदीप लोखंडे, सुशांत गायकवाड, अब्दुल पटेल व रामा कांबळे असे 6 लोक होते. त्यांच्यासोबत एका बॅगेमध्ये तो काळ्या रंगाचा मांडूळ जातीचा साप होता. पण तो कन्फर्म करण्यासाठी आम्ही वन विभागाच्या RFO यांना फोन करून त्यांना रिपोर्ट देऊन त्यांना बोलून घेतले असता त्यांनी येऊन स्वतः खात्री केली की तो दुर्मिळ असा मांडूळ जातीचा साप आहे. त्यावरून त्यांनी तो तस्करी करत असल्याचे निदर्शनास आल्यानुसार त्यांना ताब्यात घेऊन आम्ही त्याच्यावर वन्य संरक्षण अधिनियम 1972 च्या कलमान्वये त्यांच्यावर गुन्हा दाखल करून सदरचा जो मांडूळ जातीचा साप आहे आणि त्यांनी ती गुन्ह्यात वापरलेली गाडी आहे ती पोलीस स्टेशन जमा केली व तो साप आहे तो वन विभागाच्या हवाले केलेला आहे व पुढील तपास चालू आहे.